Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर महायुतीतले घटक पक्ष किंवा त्यांचे नेते ह्या हे वेगवेगळ्या गोष्टींची कबुली देत आहेत किंवा चुकांची कबुली देत आहेत, कन्फेशन्स देत आहेत. यातलं एक कन्फेशन हे राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष अजित पवार यांच्याकडनं आलेलं आहे. अजित पवारांनी यापूर्वीसुद्धा मुंबई तकशी बोलताना एक गोष्ट सांगितली की मागे पुढच्याच ठेच मागचा शहाणा, त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या चुका झाल्या त्या त्यांना सुधारायच्या आहेत आणि त्या निमित्ताने विधानसभा निवडणुकीची तयारी त्यांनी सुरू केली आहे. रंग बदलला आहे, हसतायत, बाकी सगळ्या गोष्टी करतायत. पण हे करत असताना जय महाराष्ट्र चॅनलला इंटरव्ह्यू देताना अजित पवारांनी एक अजून एका चुकीची कबुली दिलेली आहे. त्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता बारामतीतली लाडकी बहीण कुठली, आणि त्याला उत्तर देताना अजित पवार असं म-, ओघाओघात त्यांनी उत्तर देताना त्यांनी असं सांगितलं की बारामतीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बहिणीच्या विरुद्ध पत्नीला उतरवणं ही त्यांची चूक होती, घरामध्ये राजकारण आणायला नाही हवं होतं, अशा पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. यामुळे नक्की सुनेत्रा पवार यांना जी उमेदवारी देण्यात आली ती कोणामुळे दिली, कोणी दिली आणि तो निर्णय कोणाचा घेतला, अजित पवारांना तो निर्णय मान्य होता का आणि अजित पवारांनी स्वखुशीने त्यांना उमेदवारी दिली होती का, हा एक सुद्धा मुद्दा एक महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सुनेत्रा पवार यांची उमेदवारी कशी ठरली, कारण सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचवल्या गेल्या होत्या. अनेकांच्या मनात प्रश्न होता राष्ट्रवादी Congress फुटीनंतर की बारामतीची लढाई कशा पद्धतीने होईल, त्यामुळे सुनेत्रा पवारांना तिकीट कसं मिळालं, सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीत कशा उतरल्या, याची स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला आठवत असेल की जुलै दोन हजार बावीसमध्ये अजून एक स्प्लिट एका पक्षामध्ये झाली आणि राष्ट्रवादी Congress चे दोन तुकडे झाले. राष्ट्रवादी Congress चं नाव आणि चिन्ह हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की अजित पवारांकडे आलं. चाळीस एक आमदार हे अजित पवारांबरोबर निघून गेलेले होते. इलेक्शन कमिशनची लढाई त्यांनी जिंकली. राहुल नार्वेकर यांच्याकडे सुद्धा त्यांनी अपात्रतेची जी सुनावणी होती त्यामध्ये सुद्धा अजित पवारांच्या बाजूने कौल लागला. अजित पवारांचे जो पक्ष आहे तोच मूळ राजकीय पक्ष आहे अशा पद्धतीचा निवाडा सुद्धा राहुल नार्वेकर यांनी दिला. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध कुठल्याही पद्धतीने अपात्रतेची कारवाई सुद्धा झाली नाही. पण एवढं सगळं होऊन सुद्धा पवारांमध्ये जी झालेली स्प्लिट आहे, म्हणजे मी राष्ट्रवादी म्हणत नाही आहे, पवारांमध्ये झालेली स्प्लिट ही खरोखरच खरी आहे का किंवा त्याच्यामध्ये सुद्धा काही राजकारण आहे का? कारण दोन हजार एकोणीसचा त्याला एक बॅकग्राऊंड होती. दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवारांनी पहाटे जाऊन जी शपथ घेतली, त्याला ते सकाळचा शपथविधी म्हणतात, सकाळी जाऊन जी शपथ घेतली अचानक देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर, त्याच्यानंतर शरद पवारांनी भूमिका अशी घेतली होती की या संदर्भामध्ये त्यांना काहीही माहिती नव्हतं आणि त्यांनी त्यांना न विचारता जाऊन शपथ घेतली. अजित पवारांबरोबर गेलेले आमदार सुद्धा शरद पवारांकडे परत आले. त्याचा परिणाम असा झाला की भारतीय जनता पार्टीचं नाव खराब झालं. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती शिक्का बसला की सत्तेत येण्यासाठी ते काहीही करायला तयार असतात. त्याच्यानंतर अनेक डिटेल्स बाहेर आले की खरं तर राष्ट्रवादी Congress आणि भारतीय जनता पार्टी यांच्याबरोबर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षामध्ये ऑलरेडी चर्चा सुरू होती की आपण एकत्र येऊन सरकार बनवूया, सीट शेअरिंग कसं असेल, म्हणजे मंत्रिमंडळातलं सीट शेअरिंग कसं असेल, मंत्री महामंडळ कोणाकडे असतील, हे सुरू असताना अचानक दोन हजार एकोणीसच्या एका सकाळी जाऊन हा शपथविधी घेतला गेला होता. पवारांचं म्हणणं होतं की हो चर्चा झाली होती पण मी गोहेड दिला नव्हता. त्याच्यामुळे एकूणच अजित पवार आणि शरद पवार यांची मिलीभगत असते काय अशा सगळ्या गोष्टी करण्यामध्ये, अशी सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली होती. पण अजित पवार बाहेर पडल्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली की आमचा अनेकदा, ज्याला आपण म्हणतो लॉस ऑफ फेस, म्हणजे आपण एखादं वचन दिलं आणि ते केलं नाही, अशा पद्धतीच्या अनेक वेळा गोष्टी घडल्या. चौदामध्ये झालं, सतरामध्ये झालं, एकोणीसमध्ये झालं आणि म्हणून यावेळेस मात्र आम्ही निर्णय घेतला की काही झालं तरी आपण जायचं आणि भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार बनवायचं. पण एवढं सगळं होऊन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्याही मनामध्ये या गोष्टीची क्लॅरिटी नव्हती की खरोखरच पवार कुटुंबामध्ये फूट पडली आहे. महाराष्ट्रामध्ये राजकीय कुटुंबांमध्ये अनेकदा फूट पडलेली आपण बघायला मिळाली. मग मुंडेंचं कुटुंब असेल, ठाकरेंचं कुटुंब असेल, पण पवारांचं कुटुंब सतत एकत्र राहतं आणि त्या कुटुंबाचे पितामह म्हणूया किंवा कुटुंब प्रमुख म्हणूया, शरद पवारांचा शब्द हा अंतिम असतो. त्यांना माहिती असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी होत नाहीत अशा पद्धतीची भावना नेहमी राहिली. त्यामुळे हा स-, स-, संदेह म्हणूया किंवा ही शंका अनेकांच्या मनामध्ये होती की खरोखरच अजित पवार वेगळे झालेत का, का यामध्ये सुद्धा शरद पवारांचा काही गेम आहे किंवा अजित पवारांचा गेम आहे, त्यांची मिलीभगत आहे आणि कोणालाच माहीत नाहीये की पुढे जाऊन काय होईल, अशा पद्धतीच्या अनेक चर्चा होत्या. मुळात प्रश्न निर्माण झाला की बारामती लोकसभेचं काय होणार? अजित पवार खरोखरच सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवून जिंकण्याचा प्रयत्न करतील का, का फक्त बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना बाय दिला जाईल आणि इतर ठिकाणी मात्र जे इतर नेते जे शरद पवारांबरोबर राहिलेत त्यांच्याबरोबर संघर्ष करून त्यांना पाडलं जाईल? अशी सुद्धा एक कॉन्स्पिरसी थिअरी होती की त्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंना छुपा पाठिंबा अजित पवारांचा असेल, इतर ठिकाणी मात्र भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांचं काम चाललेलं असेल, जेणेकरून अजित पवारांच्या विरुद्ध असलेल्या केसेसवर सुद्धा काही होणार नाही, सुप्रिया सुळे सुद्धा निवडणूक हरणार नाहीत आणि एकूणच पवार कुटुंबांची सत्ता ही अशा पद्धतीने सुरू राहील, अशी सुद्धा एक कॉन्स्पिरसी थिअरी देण्यात आलेली होती. मुळात पवार कुटुंब म्हटलं की अनेक थिअरीज आणि या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे कन्फ्युजन टाळण्यासाठी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आणि त्याचबरोबर त्यांच्या कॅडरला सुद्धा बारामतीच्या लोकसभा निवडणुकीवरती बारकाईने लक्ष होतं आणि त्याच वेळेस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये अचानक बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांचे होर्डिंग्ज असलेले ट्रक्स फिरायला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की कदाचित सुनेत्रा पवार निवडणुकीला उतरत आहेत. सुनेत्रा पवार या राजकीय कुटुंबातनं येतात. पद्मसिंग पाटील एकेकाळचे शरद पवारांचे जवळचे सहकारी, अगदी Congress एस जेव्हा शरद पवारांनी Congress ची फारकत घेऊन मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हापासनं सतत शरद पवारांबरोबर राहिलेले पद्मसिंग पाटील यांचे बहीण सुनेत्रा पवार, ज्यांचं लग्न हे अजित पवारांबरोबर झालेलं होतं. तर आत्तापर्यंत सुनेत्रा पवार कधीच राजकारणामध्ये आल्या नव्हत्या. म्हणजे राजकीय कुटुंबातनं येऊन राजकीय कुटुंबात लग्न करून सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये मात्र त्यांचा वावर जवळपास शून्य होता. अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदाच वयाच्या या पडावामध्ये म्हणजे साठी ओलांडल्यानंतर आता मात्र त्या राजकारणामध्ये थेट आपल्या नणदेच्या विरुद्ध लोकसभा निवडणूक लढवायला तयार कशा होत आहेत याबद्दल सगळ्यांनाच शंका होती. पण त्यापूर्वी अनेकांची नावं चर्चेमध्ये होती. असंही म्हटलं जात होतं की कदाचित भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना निवडणुकीत उतरवतील. अशी चर्चा होती की कदाचित पार्थ पवार यांना निवडणुकीत उतरवलं जाईल, कारण पार्थ पवार यांनी ऑलरेडी लोकसभेची निवडणूक लढवलेली होती. असंही म्हटलं जात होतं की भारतीय जनता पार्टीकडे सीट सोडली जाईल आणि राज जो बारामतीतनं लीड मोठ्या प्रमाणात देऊन ajit pawar दरवेळेस एन्श्योर करतात की सुप्रिया सुळे निवडून येतील, त्या पद्धतीची गोष्ट होणार नाही आणि इतर मतदारसंघांमध्ये लीड घेऊन तिथे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणला जाईल. अशा अनेक शक्यतांचा विचार होता. यावरती खूप चर्चा झाली. माझी माहिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीने या संदर्भामध्ये स्पष्टपणे अजित पवारांना सांगितलं की इकडे घड्याळ चिन्हावरतीच एक उमेदवार उतरवावा लागेल. आणि लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्यामध्येच या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशनने आपला निर्णय दिलेला होता. इलेक्शन कमिशनने घड्याळ चिन्ह आणि पक्षाचं नाव हे अजित पवारांकडे सोपवलेलं होतं आणि राष्ट्रवादी Congress स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदाच घड्याळ चिन्हावरनं सुप्रिया सुळे किंवा शरद पवार नाही तर तिसरा कुठला तरी उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरणार होता. त्याच्यामुळे त्यावरती फार महत्त्वाचं लक्ष होतं. अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांनी वेगवेगळ्या नावांचा विचार करायला सुरुवात केली. त्यांच्याच पक्षामधनं वेगवेगळ्या नावांचा विचार या संदर्भात करण्यात आलेला होता. पण असं म्हटलं जातं की ह्या सगळ्या ज्या कन्फ्युजनचा की खरोखरच अजित पवार आणि शरद पवारांमध्ये फूट पडली आहे का, काका पुतण्यांचं सख्य राहिलेलं नाहीये, ते खरोखरच वेगवेगळे झालेले आहेत, जे लोकांसमोर दाखवलं जात आहे त्याच पद्धतीच्या गोष्टी इन रियालिटी झालेल्या आहेत. कारण त्यापूर्वी आपण बघितलं की शरद पवारांना भेटायला अचानक राष्ट्रवादी Congress चे मंत्री त्यांना भेटायला निघून गेलेले होते. त्याच्यानंतर अजित पवार आणि शरद पवार अचानक आपण बघितलं की शरद पवारांचे मित्र चोरडिया त्यांच्याकडे त्यांची एक भेट झालेली होती, म्हणे सिक्रेट भेट झालेली होती. एका फॅमिली फंक्शनमध्ये सगळेजण एकत्र आपल्याला बघायला मिळाले होते. त्याच वर्षी झालेल्या दिवाळीमध्ये सुद्धा, फुटीनंतर झालेल्या दिवाळीमध्ये सुद्धा सुप्रिया सुळे अजित पवारांना ओवाळतायत अशा पद्धतीचे पिक्चर्स सोशल मीडियावरती आलेले होते. त्यामुळे हे कन्फ्युजन मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या मनामध्ये सुद्धा होतं. असं म्हटलं जातं की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, कदाचित ते अमित शहा असू शकतात कारण त्यावेळेस बरेचसे निर्णय हे अमित शहांकडनं घेतले जात होते, त्यांनी या संदर्भातल्या मीटिंगमध्ये स्पष्टपणे सांगितलं की ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात स्किन इन the game, तुमचं स्वतःचा हातभार त्याच्यामध्ये असला पाहिजे, तुमचं स्वतःचं काहीतरी त्याच्यामध्ये स्टेकला लागलं पाहिजे, पणाला लागलं पाहिजे, तरच लोकांना विश्वास बसेल की राष्ट्रवादी Congress मध्ये sharad pawar आणि ajit pawar यांची फारकत झालेली आहे. आणि त्यातच मग हा प्रश्न निर्माण झाला की मग समोर कोणाला उभं करायचं. जर समोर उभं करायचं असेल, ही लढाई खरी आहे, रिअल आहे हे जर दाखवायचं असेल तर अजित पवार यांच्या घरातलंच कोणीतरी उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळेच असं सुचवलं गेलं की महिलेने सुप्रिया सुळेंसमोर उभं राहिलं पाहिजे. पार्थ पवारांच्या नावावरती सुद्धा चर्चा झालेली होती, पण त्याला भारतीय जनता पार्टीकडनं अनुमती मिळाली नाही आणि त्याच्यानंतर सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे केलं गेलं आणि ती त्या नावाला ती मान्यता दिली. अजित पवारांनी त्या काळामध्ये प्रचारही असा केला होता की मीच उभा आहे असं समजा लोकसभेला, असं समजू नका की विधानसभा आणि लोकसभा वेगळी आहे, मीच लोकसभेला उभा आहे असं समजा. त्यांच्या पत्नीच्या रूपातनं थेट ajit pawar वर्सेस सुप्रिया सुळे असा संघर्ष हा बारामतीच्या मतदारांसमोर ठेवायचा होता आणि त्यानिमित्ताने राष्ट्रवादी Congress च्या अजित पवारांबरोबर आलेल्या इतर नेत्यांमध्ये असलेलं कन्फ्युजन, कार्यकर्त्यांमध्ये असलेलं कन्फ्युजन, या दोन्ही गोष्टींना विराम लागेल अशा पद्धतीने हे प्रयत्न करणं अत्यंत त्यांच्यासाठी आवश्यक होतं आणि म्हणून सुनेत्रा पवार यांना या निवडणुकीमध्ये उतरवलं गेलं. निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेस अजित पवारांचा आम्ही इंटरव्ह्यू केला होता त्याच्यामध्ये अजित पवारांनी स्पष्टपणे त्यांना थेट प्रश्न विचारला होता की सुनेत्रा पवार यांना निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय कोणाचा, अमित शहा की तुमचा? तर त्याच्यावरती त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की हा निर्णय माझाच होता असं त्यांनी त्याच्यात सांगितलं होतं. यावेळेस मात्र जय महाराष्ट्र चॅनलला इंटरव्ह्यू देताना त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे कदाचित की हा पार्लमेंटरी पार्ट बोर्डाचा निर्णय होता, म्हणजे जे तिकीट ठरवतात त्यांचा हा निर्णय होता, पण राष्ट्रवादीसारख्या पक्षामध्ये अशा पद्धतीचे निर्णय हे आयदर अजित पवारच घेऊ शकतात किंवा जेव्हा sharad pawar होते तेव्हा शरद पवारच घेऊ शकतात. बारामती बाबतीतला निर्णय पार्लमेंटरी बोर्ड, पक्ष किंवा इतर कोणी घेऊ शकत नाही. अर्थात यावेळेस मात्र असं असं म्हटलं जात आहे की हा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या हायकमांडकडनं किंवा अमित शहा यांच्याकडनं आला की तुमचं स्किन इन the game असलं पाहिजे, तुमचं स्वतःचं काहीतरी पणाला लागलंय असं वाटलं पाहिजे, तरच ही लढाई खरी वाटेल आणि तरच ही लढाई जिंकता येऊ शकेल आणि म्हणून सुनेत्रा पवार यांचं नाव त्याच्यामध्ये टाकलं गेलं. भारतीय जनता पार्टीच्या मनात अजून एक भूमिका होती या संदर्भामध्ये.
sharad pawar Baramati Lok Sabha मतदारसंघ कधीच हरले नाही. ज्या ज्या वेळेस पवारांच्या कुटुंबातनं किंवा स्वतः sharad pawar त्या निवडणुकीमध्ये उतरलेले होते तेव्हा कधीही बारामती लोकसभा मतदारसंघ ते हरले नाहीत. अपवाद एकोणीसशे एकोणनव्वदचा, ज्यावेळेस संभाजीराव काकडे तिकडनं निवडून गेलेले होते. शरद पवारांनी लोकसभा लढवायला सुरुवात केल्यानंतर सतत ते बारामतीतनं निवडून येत आहेत. अगदी एकोणीसशे पंच्याऐंशी साली राजीव गांधी यांच्या बाजूने असलेल्या इंदिरा गांधी यांच्या लाटेमध्ये सुद्धा, त्यांच्या मृत्यूनंतर, त्यांच्या हत्येनंतर आलेल्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये सुद्धा शरद पवारांनी बारामतीचा लोकसभा मतदारसंघ राखलेला होता. एकोणनव्वदमध्ये मात्र असं म्हटलं जातं की पवारांनी संभाजी काकडे यांना आतमधनं पाठिंबा दिला किंवा इतर काही राजकारण राहुल राजीव गांधी यांच्या त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये, पवारांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातलं जे राजकारण चाललेलं होतं त्याचे पडसाद तिकडे कुठेतरी उमटले असं म्हटलं जातं. पण पुन्हा एक्क्याण्णवला ajit pawar त्या मतदारसंघातनं उभे राहिले आणि तेव्हापासून सलग sharad pawar त्या मतदारसंघातनं निवडून येत आहेत. दोन हजार चौदाला सुद्धा अत्यंत कठीण लढाई असून सुद्धा सुप्रिया सुळे कमी फरकाने का होईना पण त्यांनी बारामतीचा लोकसभा मतदारसंघ राखलेला होता. या बॅकग्राऊंडवर बघितलं तर बारामतीमध्ये जोपर्यंत शरद पवारांना आपण त्यांना हरवत नाही तोपर्यंत त्यांची लेगसी महाराष्ट्रामध्ये संपवता येणार नाही, एवढा सिंपल हिशोब होता. आणि जर ती लेगसी संपवायची असेल तर त्यांच्या घरातनंच कोणीतरी त्यांच्या विरोधात उभं ठाकलं पाहिजे, तरच त्यांना त्या पद्धतीने चॅलेंज देता येऊ शकतं. हे एक साधारण गणित त्याच्यामध्ये अजून एक होतं आणि म्हणून सुनेत्रा पवार यांना त्यावेळेस उमेदवारी देण्यात आलेली होती. परिणाम असे झाले की सुनेत्रा पवार हरल्या आणि असं म्हटलं जातं की सुनेत्रा पवार हरल्यानंतर अजितदादांच्या घरातनं ही गोष्ट पुढे आणली गेली, त्यांच्या मुलांकडनं आली असेल कदाचित, की ज्यांचा राजकारणाशी संबंध नव्हता त्यांना आपण मनवलं की तुम्हाला अजितदादांच्या राजकारणासाठी या निवडणुकीमध्ये उतरवलं उतरलं पाहिजे. अशा परिस्थितीत आता जर त्या हरल्या असतील तर त्यांना राज्यसभेत पाठवणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून पहिल्याच संधीमध्ये राष्ट्रवादी Congress कडनं सुनेत्रा पवार यांना राज्यसभेत सुद्धा पाठवलं गेलं होतं. पण आज ज्यावेळेस शर ajit pawar हे मान्य करतायत की ती चूक झाली, याचा अर्थ स्पष्ट आहे की बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना ज्यासाठी उतरवलं गेलं त्यातला एक हेतू मात्र साध्य झाला की ज्याच्यानुसार ही फूट रिअल आहे ही गोष्ट स्पष्ट झाली. पण दुसरा हेतू की बार शरद पवारांची लेगसी पूर्णपणे संपेल तो हेतू मात्र साध्य होऊ शकलेला नाही. या उलट या संदर्भात अजित पवारांना मात्र पुढे जावं लागतंय, त्यांना उत्तर द्यावी लागतायत. आणि आता वर्तुळ कसं पूर्ण होतंय बघा, ajit pawar यांच्या विरोधामध्ये कदाचित युगेंद्र पवार त्यांचेच पुतणे, त्यांच्या सख्खे भावाचे पुत्र म्हणजे पुत्र श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार हे कदाचित विधानसभेमध्ये तिकडनं उमेदवार असू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि म्हणून घरामध्ये किंवा कुटुंबात राजकारण आणता कामा नये अशा पद्धतीची भूमिका कदाचित ajit pawar घेतायत का, हा प्रश्न मात्र नक्कीच निर्माण होतो. पण ही कहाणी आहे सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीच्या मागची. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला माझे आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.